सर, चांदवड तालुक्यातील भडाणे या शिवारामध्ये एक बिबट्याच्या संदर्भामध्ये एक व्यक्तीची मयत झालेलं आहे. काय सांगाल आपण?
काल दिनांक 5 जून रोजी रायपूर भदाणे या परिसरात भदाणे गावचे शेतकरी श्री रामदास सीताराम आहे, वय वर्ष 46 वर्ष, हे रात्री 9:30च्या सुमारास आपल्या शेतातून संध्याकाळी घरी येण्यासाठी निघाले होते. दरम्यान एक पांदीवजा रस्ता आहे जिथे थोडे झुडपं वगैरे होते, त्या ठिकाणी लपून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर अटॅक केला. त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या शेतकऱ्यांनी मोटरसायकलच्या उजेडामध्ये त्यांना बघितलं आणि आरडाओरडा केल्यामुळे बिबट्या निघून गेला. त्या शेतकऱ्यांनी तात्काळ वन विभाग व पोलीस विभागाला फोनद्वारे कल्पना दिली. तात्काळ जागेवर पोलीसची टीम व वन विभागाची टीम पोहोचली. ॲम्ब्युलन्सद्वारे श्री रामदास आहेर यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे हलविण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. त्यानंतर पोस्टमॉर्टम वगैरे पंचनामा करून त्यांना परत त्यांच्या गावी रवाना करण्यात आले. तेथे त्यांचा अंत्यविधी पार पडला आणि बिबट्याच्या रेस्क्यूसाठी आमची निफाडची रेस्क्यू टीम, येवल्याची रेस्क्यू टीम व चांदवड कर्मचाऱ्यांची रेस्क्यू टीम अशा 3 रेस्क्यू टीम तैनात करून रात्रीच्या बंदोबस्तासाठी त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
त्या ठिकाणी काही पिंजरा वगैरे लावण्यात आला का?
त्या ठिकाणी आसपासच्या परिसरात आपण 4 पिंजरे सध्या तैनात केलेले आहे. त्यामध्ये भक्ष्य पण ठेवलेले आहे आणि आपले कर्मचारी रात्रभर तिथे तैनात असणार आहे.
सर, याच बिबट्याने याच्या आधी काही त्या परिसरात कुठे हल्ला केला होता जनावरांवर वगैरे किंवा काही इतर?
दिनांक 5 रोजी सकाळी 4 वाजता तेथून 1 किलोमीटर अंतरावर एका गायीच्या बछड्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली होती. त्याचा पंचनामा करून सदर क्षेत्राची पाहणी करण्यात आली होती.
काय नाव सर आपलं?
मी शिवाजी विठ्ठल सहाणे, सहाय्यक वन संरक्षक, मनमाड स्थित चांदवड.